तर बघा, सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळी दिवसाची सुरुवात ही मी असं गुलाबाच्या फुलांना असे सुंदर असे फुलं आलेले होते, त्यांना पाहण्यास सुरुवात केली. आणि हे बघा, सकाळचं वातावरण मस्त असं असं खूप थंडगार, चिमण्यांचा चिवचिवाट हे तुम्हाला ऐकू येतच असेल, खूप मस्त वाटत होतं. चला आता इथून पुढला व्हिडिओ स्किप नका करू. आत्ताच माझे सगळे कामे वगैरे आवरून झाले. आज फास्ट काम आवरलं होतं, कारण की आता तुम्हाला समोर पुढं कळणच कशामुळं काय, मग असे काय माझे नखरे चालू होते. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज बऱ्याच दिवसाचा मुहूर्त लागलेला आहे. आज जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ असं म्हणत म्हणत फायनली आज आम्ही चाललो आहोत दिवाळीची शॉपिंग करायला. तर बघू पुढं, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला दिसत. तर तिथं व्हिडिओ शूट केला तर करीन, तर नाही पण करणार, कारण की खूप पब्लिक असती म्हणून ती जास्त पब्लिकमध्ये मी काही व्हिडिओ शूट करणार तर नाहीच. पण बघू, जसं जमन तसं मी करण्याचा प्रयत्न करेन. आणि शॉपिंग करून आल्याच्यानंतर तुम्हाला मी साड्या पण दाखवीन, कशा आणल्या कशा नाही. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता वाजले आहे जवळपास 11:30 वाजलेत. गोष्ट ती करूस तर 12 वाजणार आहेत. खूप गर्दी होती दुकानात पण, कारण आता दिवाळीचं सीझन आहे म्हणल्या. तर बघू, मी नंतर साड्या वगैरे घेऊन आले. सिटीमध्ये गेलो तर आम्ही साड्या आणायला, तर साड्या पण घेऊन आले. म्हणजे म्हणजे एका पिल्लूची शॉपिंग झाली, ती एक पिल्लूची नव्हती झाली, कारण ते गेलेलं होतं स्कूलमध्ये. आलं ही काय असे पिल्लूचे माझे नखरे काय चालले होते. ती चहा दूध वगैरे पिली, कपसुद्धा जागच्या जागीच ठेवलेला होता. पण तिला माहीत नव्हतं की आम्ही <laughs> सिटीमध्ये गेलतो. तर म्हणलं चला आता हिला पण घेऊन जाऊ, हिच्या पसंतीचे चॉईसनीचे कपडे घ्यावात. कारण की हिचं कसं असतं माहिती आहे का, आपण वेगळं आणलं का ती रुसणार फुगणार, घालणार नाही. मग उगाच सणासुदीचं मार देऊन तिला बळजबरीने कपडे घालण्यात काही उपयोग नाही. त्याच्यामुळं म्हणलं चला आता ते चहा दूध वगैरे पिले. खूप काही कंटाळा आला होता, पण साड्या आता तुम्हाला मी म्हणलं चला जाऊ द्या, उद्या किंवा परवा दाखवीन व्हिडिओमध्ये. तर त्यात सर्दीमुळे माझी तब्येत खूपच डाऊन होती, तुम्हाला तर समोर कळणच. तर आवाजही चेंज येतो आहे थोडा. तर म्हणलं चला, असे काय आमच्या मॅडमचे नखरे चालले होते. आणि असं मध्ये मध्ये काही पण आपलं चाललं होतं, त्याचं मस्ती वगैरे बोलायचं चाललं होतं.
मम्मी तू गाणं म्हण, मी डान्स करते, असं काही चाललं होतं तिचं. मग तिचं असं बो वगैरे बांधून घेतला मी, कारण की तिला मी म्हणलं आता आपण दिवाळी आली तर आपण तुझे छान छान केसही कट करू, असं करू तसं करून, ते पण ते काय ऐकायला तयार नाही. पण म्हणलं तर चला कसं तरी करून तर बघू, दिले केस कट करून तर करू, नाही तर मग आता <laughs> बघू काहीतरी पुढची पात पुढं. एवढं खूप कंटाळा आला होता, पण म्हणलं चला आता तिला जशा आणायचं तसं आपण ड्रेस घेऊन येऊ. तिचाही ड्रेस तुम्हाला पुढं दाखवीन मी आणल्याच्या नंतर. तर आता हा व्हिडिओ थोडासा मी let post करते, कारण की तब्येतीमुळं त्याच्यामुळं काही एडिटिंगला मला टाईम नाही भेटला. तर चला जाऊ द्या, असं छान छान सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय असं चाललं होतं तिचं, मम्मी मी डान्स क्लासला जाते, असं करते तसं करते, मला खूप उशीर होतो आहे, म्हणजे असं तिचं चेष्टाने चाललं होतं. आणि तिलाच एक सांगू तर तिला शॉर्ट कपडे खूप छान दिसतात, पण ती शॉर्ट कपडे घालायला इतकी त्रास देते, नको म्हणते नको. पण जाऊ दे, तिची आवड जर एखाद दिवशी तिच्या मनाला असेल तर बघा तुम्ही आता हे काय आहे नवीन, असं चाललेली असते आमची मस्ती. तुमचे पण घरी जर छान छान असे छोटे छोटे बाळ असेल तर त्यांच्या पण असंच नखरं चालू असतो. चला जाऊ द्या, एक मुलगी आपल्या आईवडिलांपाशी नाही करणार सगळ्या नखरं पूर्ण तर करणार तरी कुठं ना, त्याच्यामुळं चलो. आणि कसं असतं, त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य, त्यांचा आनंद हेच ते आपला आनंद असतो, त्याच्यामुळं चला असं वाटतं. तर कोणाकोणाची दिवाळीची शॉपिंग झाली ते पण मला सांगा कमेंटमध्ये. चला आता आजपासून आमची सुरुवात झाली, आता 2-3 दिवस काही शॉपिंगच चालणार आहे. आणि आमच्या शिवांश दादाला पण जो ड्रेस घेतला ते मी तुम्हाला पुढं दाखवीन, आमच्या साड्या पण दाखवीन. तर चला व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आणि तिचं एक असं आहे, जसं मम्मीने केलं तसंच तिला करायला आवडतं. मम्मीने लिपस्टिक लावली की तिला पण लिपस्टिक लावावीच लागते. तर बघा लगेच लिपस्टिक, मी म्हणलं अगं नको पण नाही, असं तिला एकदम. बघा आता तुम्ही पुढं मॉडर्न. त्यानंतर आम्ही तिचा ड्रेस वगैरे घेतला होता, पण तिला इथं मोबाईल दिला होता पाहायला. ते कशामुळे पाहत होते तेही तुम्हाला पुढं दिसनच, कारण कसं असतं लेकरांचं, जे नको होतं व्हायला तेच होतं कधी पण. तर चला जाऊ द्या, आता चालूच असते. तर इथं बघा तिचे पप्पा गेलेले होते चेंजिंग रूममध्ये चेंज करायला. इथं तिला लागलं होतं कारण ती पडली होती, त्याच्यामुळे तिला खूप असं रडायला आलेलं होतं. तुम्ही बघा ती हाताशी. तर इथं तिची खरेदी वगैरे झालेली होती, त्याचा काही व्हिडिओ मी म्हणजे हे शूट नाही केला, तसं मग पुढं जाऊन तुम्हाला दाखवीनच. मग साहेब गेले ते आमचं बिल पे करायला, तोपर्यंत आम्ही इथं बसलो होतो. आणि तेवढ्यात माझ्या डोळ्यात ते काहीतरी गेलं. आज काही दिवसभर असंच चालू होतं होतं काही काही नको. दुकानमध्ये खूप गर्दी होती. असं काही दुकान आहे, या दुकानामध्ये आम्ही आमच्या पिल्लूचा ड्रेस घ्यायला आलो होतो.
खूप छान छान ड्रेस वगैरे होते. सुविधा कलेक्शन असं हे दुकानाचं नाव आहे. तर बघा, या डॉनला आम्ही नगरमध्येच, सिटीमध्येच आम्ही कपडे घेतले. तिथं त्यांचं चालू होतं, हे नको ते नको, चला चला. तर चला तर मग आता मी म्हणलं तुम्हाला आता साड्या वगैरे दाखवावं. तर हे बघा, ही आहे पिंक कलरची म्हणजे साडी, ते घेतली होती मी माझ्यासाठी. आणि मला आणि मम्मीला सेमच कलर घेतला होता. मम्मी म्हणजे माझी मम्मी जर म्हणजे माझी आई. आणि ते कसं कसं काही काही सासू म्हणजे सासू आई आई असतात त्या, आपण त्यांना बी मम्मी म्हणतो. तर ही साडी मी घेतली होती माझ्यासाठी आणि चौघींना चार घेतल्या होत्या साड्या. पण आता सगळ्या काही मी दाखवत बसणार नाही आहे, माझी साडी दाखवते फक्त. या चार साड्या अशाच आता आणि एक मी डेली यूज करायला घेतली, ते पण तुम्हाला मी पुढं जाऊन दाखवते. तर सांगा मला कशी वाटते माझी साडी ते. आणि कसं असतं, प्रत्येक वेळेस काठपदर काठपदर घेतो आपण, ते पण साड्या मग नको नको वाटतात, आता जड जड असं घालायला नको वाटतं. ही अंगाला अशी हलकी फुलकी खूप छान होती, खूप अशी सॉफ्ट, अशी खूप सॉफ्ट होती. आणि कसं कुठं जायचं पण ते असं पटकन आपण ही साडी वेअर करू शकतो ना, त्याच्यामुळे अशी साडी घेतली होती. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा या साडीचा कलर वगैरे कसा वाटला कसा नाही. आणि माझ्याकडे पिंक कलर जास्त नव्हता पण. आणि हे बघा, हे आहे त्याचं ब्लाऊज पीस जे की ग्रीन कलरमध्ये आलेलं आहे. कॉम्बिनेशन खूप खरंच खूप छान होतं, मला तर खूप जास्त आवडली आणि पैशाच्या त्याच्या मानाने खूप छान होती. तर आणि त्या ह्याच्यावर पण अशा बुट्टे बुट्टीची डिझाईन दिलेली होती ब्लाऊज पिसावर. तर म्हणलं चला आता मी तुम्हाला याच्यानंतर माझी दुसरी साडी दाखवते, जी की मी डेली यूज करायला घेतलेली होती. तर साडी कशा वाटतात कशा नाही ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. म्हणजे एवढं काहीही नाही. तर हे बघा, हे घेतली होती मी साडी डेली यूज करण्यासाठी. तर याचा कलर कसा वाटतो तो सांगा. म्हणजे एक मन वाटायचं घेऊ का नको, घेऊ का नको, चांगली वाटत का नाही. पण चला जाऊ द्या, गेल्यावर म्हणजे दुकानात ज्यावेळेस गेले त्यावेळेस मला ही साडी पसंत झालेली होती, जे की मी तिला मांडीवर घेऊन बसले. आमचे कारभारी म्हणत होते नाही नाही घ्यायची नाही, बिल खूप वाढत चालले, असं होत चालले तसंच. पण नाही नाही म्हणलं जाऊ दे आता, कारण दीदी पण म्हणली घे घे आवडते तुला तर घे म्हणलं, जाऊ द्या म्हणलं. <laughs> कारण दीदीला पण म्हणलं होतं आम्ही म्हणजे घे म्हणलं तिला पण दुसऱ्या कलरमध्ये आवडत असेल तर, पण दीदीने नाही घेतली. पण मी लय साडी लवर आहे, त्याच्यामुळं मी घेतलीच शेवटी साडी. आणि माझं असंच असतं, मी इथून नाही नाही म्हणते पण दुकानात गेलो मी एकतर साडी एक्स्ट्रा घेते. हे आजचं नाही आहे, माझं पहिल्यापासूनच आहे. पण चला आता जाऊ द्या, <laughs> चालूच असते. आता यानंतर म्हणलं चला आता मी तुम्हाला ना माझ्या पिलूचं पण ड्रेस दाखवते.
म्हणजेच माझ्या प्रिशूचा ड्रेस दाखवते. जसं की शिवम दादाचं बघितलाच आता मग तुम्ही. तर तिचा ड्रेस आम्ही गेलो बाई तिला घेऊन. तिला एक तर ड्रेस खूप डेंजर, तिचा ड्रेस घेणं म्हणजे डोकं बंद पडतं. 2-3 ड्रेस तिला वेअर करून बघितले पण तिला काही चॉईस व्हायना. नंतर हा चॉईस झाला तिला, हा साऊथ इंडियनमध्ये पॅटर्न होता. तर हा ड्रेस तिचा कसा वाटला कसा नाही हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. असं काही त्याला ही कंबर बेल्ट दिलेला होता. आता ती कसं शिलाई काढून वगैरे आपल्या नंतर टिपा वगैरे मारावंच लागणार आहे. हे खालचं ते स्कर्ट होतं आणि वरती अशी छान प्रकारे अशी चोळी होती. आणि जे काही खाली आहे ते तिच्या स्लीव्ज होत्या. स्लीव्ज काय तर मी लावणार नाही कारण ते छोटी आहे, त्याच्यामुळे स्लीव्ज लावायची काही गरज नाही. पण फिटिंग वगैरे करावं लागेल म्हणलं, कारण आमच्या मॅडम एवढ्या स्ट्रॉंग नाहीत. आणि हा होता तिचा वरचा दुपट्टा. तर दुपट्टा तेवढा मोठा होता जसं काही एखाद्या मोठ्या मुलीलाच हे दुपट्टा घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तो.